शिक्षक फाउंडेशनद्वारा संचलित महाराष्ट्र शिक्षक पॅनलचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक सेवा सन्मान पुरस्कार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभूळ तांडा येथील उपक्रमशील शिक्षक राजकुमार मोरगे यांना प्रदान करण्यात आला. सायबर कॉलेज हॉल, कोल्हापूर येथे दिमाखदार सोहळ्यामध्ये सिने अभिनेत्री मधुराणी प्रभुलकर, प्रसिद्ध कवी रोहित सिंगे, MS अध्यक्ष श्री दीपक चामे व इतर मान्यवर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. शिक्षक फाउंडेशनद्वारे दरवर्षी हा पुरस्कार उल्लेखनीय क्षेत्रात कार्य करणाऱ्या शिक्षकांना गौरव करून त्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने दिला जातो. तांड्यांच्या शाळेवर अध्यापनाचे कार्य करणाऱ्या राजकुमार मोरगे हे या अगोदरही अनेक पुरस्कारांनी सन्मानित झाले आहे. तसेच राजकीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्यामार्फत समग्र शिक्षा व PM Shri ग्रंथालय उपक्रम 2024-25 मध्ये राजकुमार मोरगे यांनी चित्रगण या पुस्तकाचे इयत्ता पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांना पूरक वाचन म्हणून निवडही करण्यात आली आहे. याबद्दल जिल्हा शिक्षक व प्रशिक्षण संस्था, शिक्षण विभाग यांच्याद्वारे सन्मान करण्यात आला. त्या सर्व दखल घेत शिक्षण क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल हा सन्मान सोहळा केला आहे. त्याबद्दल सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.